नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये आपण जो फॉर्म भरलेला होता त्या फॉर्मचे स्टेटस आपल्याला घर बसल्या बसल्या कसे चेक करायचे आहे. म्हणजे आपल्या फॉर्ममध्ये आपल्याला कंपनी निवडायचे ऑप्शन आले आहे की नाही आणि आपल्या अर्जामध्ये काही त्रुटी झाली आहे का आणि आपला अर्ज होल्डवर ठेवण्यात आला आहे की नाही ते आपण घर बसल्या बसल्या कसे चेक करायचे. आपल्याला ऑनलाईनवाल्याकडे जायची गरज नाही भावांनो, आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या बसल्या आपले जे स्टेटस आहे ते चेक करू शकतात. तर चला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात पहिले आपल्याला महावितरण या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून आपण डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकतात. वेबसाईटवर आल्याच नंतर आपल्याला शेतकरी मित्रांनो इथून आपली जी भाषा आहे तुम्ही बघू शकतात. इथं आपण इंग्लिश पण करू शकतात आणि इथे आपल्याला मराठी जी आहे मराठी पण आपण इथून निवडू शकतो. तर आपण इथे मराठी भाषा निवडणार आहे आणि आपण मराठी भाषा निवडल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर आपल्यासमोर असे तीन डॉट दिसत आहे. आपल्याला आपल्याला त्या तीन डॉटवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे लाभार्थी सुविधा जे ऑप्शन आहे तिथे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला आपली अर्जाची जी स्थिती आहे 2 नंबरचे जे ऑप्शन आहे तिथे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, क्लिक झाल्याच्या नंतर आपल्यासमोर असे नवीन पेज ओपन होईल. नवीन पेज ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला इथे आपला जो MKID आहे तो टाकायचा आहे. आता तुम्ही म्हणशाल आपला MKID म्हणजे काय? आपण जेव्हा आपण पेमेंट केले होते, पेमेंट केल्याच्या नंतर आपल्याला जी पावती भेटलेली होती त्या पावतीवर आपल्याला MKID जी आहे ती दिलेली आहे. तिथून आपल्याला आपली MKID जी आहे ती इथे टाकून घ्यायची आहे. तर चला आपण इथे आपली जी MKID आहे ती टाकून घेऊया. तर चला आपण इथे आपली MKID टाकून घेतलेली आहे. टाकून घेतल्याच नंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला इथे साईटला सर्च बटन जे आहे तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्च बटनवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर आपली जी डिटेल आहे ती ओपन होईल आणि तुम्ही बघू शकतात करंट स्टेटसचं जे ऑप्शन आहे तिथे आपल्या जे स्टेटस आहे ते तुम्ही चेक करू शकतात, आपला अर्ज होल्डवर ठेवण्यात आला आहे की नाही. आणि आता सध्या आपल्याला सर्च वेंडर म्हणजे आपल्याला कंपनी निवडायचं ऑप्शन आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकतात घर बसल्या बसल्या आपण आपला जो मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये फॉर्म भरलेला होता ते स्टेटस आपण चेक केले आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या दोस्ताला पण शेअर करा. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.